बारामतीत महायुतीत तणाव, जीवाला धोका असल्याचं भाजप नेते हर्षवर्धन पाटलांचं फडणवीसांना पत्र, मित्रपक्षांकडून धमकी येत असल्याचा उल्लेख. अमित शहांच्या उपस्थितीत उद्या रात्री मुंबईत महायुतीची बैठक, लोकसभेच्या जागा वाटपावर होणार खलबत, शहा सोडवणार महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा. अजित पवारांची राष्ट्रवादी लोकसभेच्या 9 जागांसाठी आग्रही, शिरूर, बारामती, सातारा व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा देण्याची दादा गटाची मागणी. वोट फॉर नोट खटल्यातून खासदारांची सुटका नाही, सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय, 7 न्यायमूर्तींच्या घटनापीठानं 1998चा निर्णय बदलला. आम्हाला उमेदवार भेटला नाही की आम्ही कलाकाराला उभं करतो, अमोल कोल्हे त्यांच्यापैकीच एक, अजित पवारांचा हल्लाबोल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुक्ताईनगरमधल्या सभेला गर्दी जमवण्यासाठी महिला बचत गटाच्या कार्यकर्त्यांवर दबाव, रोहिणी खडसे यांची ऑडिओ क्लिप व्हायरल.